वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या पर्वाची दमदार वाटचाल सुरू असून येत्या चार जून रोजी त्यावर शिक्कामोर्तब होणार असल्याचा विश्वास खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. मागील दहा वर्षामध्ये केलेल्या विविध कल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी हे मोदी सरकारच्या विजयाचे सूत्र असून देशात मोदींची हमी टिकणार असेही त्यांनी सांगितले. ते जामखेडमधील महायुतीच्या कॉर्नर मीटिंगमध्ये बोलत होते. अहिल्यानगर लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानाला आता कमी दिवसाचा अवधी ठरला असल्याने महायुतीकडून आपला प्रचार सभांचा वेग वाढवला आहे. त्यांच्या प्रचारार्थ जामखेडमधील जायभायवाडी येथे महायुतीच्या सभेचे आयोजन करण्यात आलं होते. यावेळी आमदार राम शिंदे यांच्यासह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर विखे म्हणाले की देशाच्या विकासात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दशकाच्या पर्वात घेतलेले निर्णय देशासाठी महत्त्वाचे ठरले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकसित देशाकडे वाटचाल करत आहे. आत्मनिर्भर भारत योजनेच्या माध्यमातून उद्योगधंद्यांना नवी दिशा दिली. मोदी सरकारने वेगळेपण म्हणजे कलम तीनशे सत्तर, तीन तलाक, राम मंदिर, समान नागरी कायदा हे सूत्र होय. सर्वांना सारखाच न्याय देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. त्यामुळे जनता त्यांच्यावर खुश असून त्यांना पुन्हा देशाच्या शिरस्थानी बसवणार आहे. त्यामुळे आपल्या मताची किंमत ओळखून मतदारांनी देशाची सूत्रे कोणाच्या हाती द्यायचं आहे याचा विचार करून मतदान करा, असं त्यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी आमदार शिंदे यांनी सुद्धा मतदारांना संबोधित केलंय. आपले मत हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सरळ पोहोचणार आहे. त्यामुळे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचं आवाहन करण्यात आलंय. Bureau report, Khabardar Pudhari news, Jamkhed. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी Khabardar pudhari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.